महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसात शांतता का उद्ध्वस्त होते असा प्रश्न पडावा. आजवरच्या अत्यंत शांत समाजालाही निदर्शनं का करावी लागतात हा प्रश्न पडावा. अशाच घटना घडतायत. आज बारामतीत सकल जैन समाजाचा हा मोर्चा निघाला. अत्यंत शांतपणे शिस्तीत निघालेला हा मोर्चा बारामतीच्या प्रशासकीय भवनापर्यंत पोहोचला. त्याला कारण होतं मुंबईच्या विलेपार्लेतील 30 वर्षापूर्वीचं श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर पाडलं गेलं बुलडोझरच्या सहाय्यानं. या मंदिराच्या पाडकामात जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करा, मंदिर पुन्हा बांधून द्या. जबलपूरमध्ये भाजप नेत्यांनी जैन समाजावर जे चुकीचं वक्तव्य केलं आहे त्यातून जैन समाजाच्या ज्या भावना दुखावल्या आहेत त्याबद्दल जाहीर माफी मागा. मध्य प्रदेशामध्ये जैन साधूंवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करा, त्यासाठी विशेष कायदा करा. पायी विहार करणारे जैन साधू आणि साध्वी यांना सर्वत्र पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. जैन तीर्थक्षेत्रावरील वाढती अतिक्रमणे तात्काळ थांबवावीत अशा मागण्या या मोर्चेकऱ्यांनी केल्या. खरं तर अत्यंत शांततेनं राहणारा हा समाज, त्या समाजालाही आंदोलनाची का वेळ येते असा प्रश्न समाजातल्या प्रत्येकालाच पडावा अशी परिस्थिती. सध्या राज्यभरातील विविध भागात हे मोर्चे सुरू आहेत. आज बारामती, इंदापूरमध्ये हे मोर्चे झाले. यावेळी अतिरेक्यांच्या हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटकांना देखील सामूहिक नवकार मंत्र म्हणून श्रद्धांजली वाहण्यात आली. इंदापूर येथे देखील सकल जैन समाजाच्या वतीनं इंदापूरच्या तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या सगळ्या गोष्टीमध्ये सामाजिक मन अस्वस्थ होत आहे. शांतताप्रिय समाज देखील यामध्ये भरडला जातो आहे आणि एकूणच महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललं आहे. याची चिंता या नागरिकांबरोबरच समाजातल्या प्रत्येक नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मुंबईतील विलेपार्लेमध्ये
मागे ये, मागे थोडं मागे.
जैन धर्मायांचं मंदिर पार्श्वनाथ भगवानचं कोणतीही कल्पना न देता आगंतुकपणे तिथं उपस्थित राहून त्यांनी त्या लोकांनी ते जैन मंदिर उद्ध्वस्त करून पाडलं. त्याच्यामध्ये ग्रंथ काही इतर सगळे आपले पवित्र ग्रंथ होते ते त्यांनी अस्ताव्यस्त केले. याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी बारामतीच्या मध्ये तिन्ही सकल जैन समाज आणि सर्व संस्था, त्यामध्ये व्यापारी महासंघ असेल, नंतर आमच्याकरता विश्व हिंदू परिषद असेल, या शिवसेना वगैरे या सगळ्यांनी आम्हाला इथं सहकार्य केलं आणि मोर्चामध्ये सामील होऊन पाठिंबा आम्हाला व्यक्त केला. त्याबद्दल मी सर्व सकल जैन समाजाच्या वतीने सगळ्यांचं आभार मानतो. तसंच बारामती पोलीस स्टेशन आणि इथल्या प्रशासन भवनमधले सगळे अधिकारी यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
सकल जैन समाज बारामती
माननीय श्री वैभव नावडकर साहेब, प्रांत अधिकारी बारामती यांना सकल जैन समाजाच्या वतीने इथं निवेदन देण्यात येत आहे. महोदय, गेल्या आठवड्यामध्ये मुंबई विलेपार्ले येथील एका जैन सोसायटीमध्ये गेल्या सुमारे 30-35 वर्षापासून अस्तित्वात असणारे श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सकाळी बुलडोझरच्या साहाय्याने पोलिसांच्या उपस्थितीमध्ये हा हल्ला आमच्या मंदिरावर केलेला नसून आमच्या आस्थेवर केलेला आहे. हे कृत्य सर्वस्वी निंदनीय आणि अशोभनीय आहे. ही घटना संपूर्ण जैन समाजाला, भारतभरच्या जैन समाजामध्ये अशांती फैलवणारी आहे. अशा कृत्यामुळे संपूर्ण जैन समाज ज्यामध्ये एक आक्रोश बघायला मिळतो, अशा दुर्दैवी घटनेचा संपूर्ण जैन समाज, सकल जैन समाज पूर्णपणे निषेध करीत आहे. अलीकडे सातत्याने भारतभर जैन मुनी, साधू, साध्वीजी आहाराच्या वेळी त्यांना त्रास दिला जातो. शेकडो वर्षापूर्वी पासूनच्या या जैन क्षेत्रावर व समाजावर अनेकदा आक्रमण आणि कब्जा पण केला जात आहे. जैन धर्म हा पुरातन धर्म आहे. अनेक चक्रवर्ती राजे महाराजे हे जैन धर्मीयच होते. वास्तविक जैन समाज हा शांतताप्रिय व अहिंसा तत्वाचे पालन करणारा समाज आहे. या दुर्दैवी घटनेत काही जैन मूर्त्या खंडित केल्या गेल्या. पवित्र आमचा जिनवाणी आगम ग्रंथ बाहेर फेकून देऊन त्याची विटंबना केली गेली. हा अपमान आमचा जैन समाज कदापि सहन करणार नाही. अहिंसा, अस्तेय व करुणा हे जैन तत्वाचे आम्ही सर्व जैन समाज नेहमीच पालन करत आहोत. जैन धर्म प्राचीन काळापासून सहिष्णुता आणि नैतिकतेचा आदर्श म्हणून सर्व जगभर प्रसिद्ध आहे. जैन समाज भारताची संस्कृती आणि मुख्यतः अर्थव्यवस्था आणि शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. जैन समुदाय संपूर्ण संख्यांकाने अल्प असला तरी त्याचा भारताच्या 90% प्रतिनिधित्व आणि अर्थकारणामध्ये त्याचा सिंहाचा वाटा आहे. हे कोणत्याही सरकारला विसरून चालणार नाही. हे उद्ध्वस्त केलेले मंदिर, जैन मंदिर केवळ एक वास्तू दगडविटाची नव्हती, तर एक जैन अहिंसा, करुणा आणि शांततापूर्ण असते अशा जीवन मूल्याचा एक मोठं उदाहरण तिथं नष्ट करण्यात आले आहे. हजारो जैन समुदायाच्या भावना त्याच्यामध्ये आहेत, त्या भावनांचा इथे अनादर झालेला आहे. हे निर्दयी आणि निर्दयपणे ते उद्ध्वस्त करण्यात आले आहे. हा महाराष्ट्राच्या धर्मनिरपेक्ष मूल्यांचा खऱ्या अर्थाने हा अपमान आहे आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही जरी अल्पसंख्याक असलो तरी आम्ही हे सहन करणार नाही. याचा आम्ही सकल जैन समाज पूर्णतः निषेध करीत आहोत.
या निमित्ताने याबाबत पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सर्व सकल जैन समाज व आमच्यासोबत असणाऱ्या विविध संघटना व धर्मप्रेमी सर्व आमचे बंधू व बारामती व बारामती तालुक्यातील सर्व जैन बांधव यांची अशी मागणी आहे, विलेपार्ले येथील जैन मंदिरावर हल्ला करणाऱ्या, धर्माची विटंबना करणाऱ्या या सर्व दोषींवर, अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी. नुसतं निलंबन करून चालणार नाही, तर त्याला कायमची अद्दल घडली पाहिजे की याच्यानंतर परत कोणी असे दुस्साहस करू नये. मंदिर पूर्वस्थितीत जसेच्या तसे पुन्हा त्याच जागेवर त्याची पुनर्निर्मिती करून जैनवासियांना शासनाने करून द्यायला पाहिजे, असा जैन समाजाचा आग्रह आहे. समाजाच्या सुचितेसाठी कडक नियम करून सुरक्षिततेसाठी कडक नियम करावे. पुन्हा त्यातील आमच्या समाजाकडे सर्व समाजाकडे गैरनजरे होऊन समाजाच्या सुचितेसाठी कडक नियम करावेत व त्याची अंमलबजावणी व्हावी. पुन्हा असे गैरवर्तन होणार नाही असे शासनाने पाहणे.